मिलिंद नार्वेकर जिंकलेले आहेत, त्यामुळे ठाकरे गटातही उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. ठाकरे गटातही जल्लोष साजरा केला जातोय. ठाकरे गटाचे कार्यकर्ते सध्या उत्साह साजरा करतायत, जल्लोष साजरा करतायत, शिवसेना जिंदाबादच्या घोषणा दिल्या जात आहेत, कारण मिलिंद नार्वेकरांनी विजय प्राप्त केलेला आहे. या चुरशीच्या निवडणुकीमध्ये खरं तर मिलिंद नार्वेकरांनी एंट्री घेतल्यानं ही निवडणूक अत्यंत चुरशीची झाल्याचं पाहायला मिळालं. 12वा उमेदवार या रिंगणात उतरला आणि ही निवडणूक अटळ ठरली. अखेर मिलिंद नार्वेकर विजयी झाले आणि त्यामुळेच ठाकरे गटात जल्लोष साजरा केला जातोय. तर ही दृश्य आपण पाहतोय ती परिणय फुके यांच्या निवासस्थानातली आहे. तिथेही जल्लोष साजरा केला जातोय. परिणय फुकेंचा विजय झाल्यानंतर फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली आणि कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केलाय.
11 पैकी 12 पैकी 11 उमेदवार विजयी झालेले आहेत आणि आता मात्र जल्लोषाला सुरुवात झालेली आहे. ही दृश्य आपण बघतोय. मिलिंद नार्वेकर विजयी होऊन बाहेर आलेले आहेत. गुलाल उधळत यावेळेस ठाकरे गटाच्या आमदारांनी त्यांचं स्वागत केलं.
विजयी गुलाल लावूनच मिलिंद नार्वेकर सध्या बाहेर आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे ठाकरेंचं अत्यंत विश्वासू असं हे व्यक्तिमत्व, उद्धव ठाकरेंचे सचिव असं हे व्यक्तिमत्व आता विधान परिषदेत आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ठाकरेंनी जी चाल खेळलेली आहे या विधान परिषद निवडणुकीच्या आधी ती यशस्वी होताना पाहायला मिळते. ठाकरेंचे अत्यंत निकटवर्ती असलेले मिलिंद नार्वेकर अखेर विजयी झालेत. वरुण सरदेसाई देखील त्यांच्या मागे आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे शिवसेनेचा झालेला विजय अनेक अर्थांनी महत्वाचा आहे. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी देखील अत्यंत महत्वाचा होता. मिलिंद नार्वेकरांना 23 मतं मिळालेली आहेत, तर शेकापचे जयंत पाटील मात्र या सगळ्या चुरशीच्या निवडणुकीमध्ये पराभूत झाल्याचं पाहायला मिळत आहे.
अखेर मिलिंद नार्वेकर हे आमदार झालेले आहेत. विधान परिषदेच्या या निवडणुकीमध्ये अगदी शेवटच्या क्षणाला मिलिंद नार्वेकर यांची एंट्री झाली आणि त्यानंतर ही निवडणूक चुरशीची होणार असं दिसत होतं. आणि ज्या महाविकास आघाडीमध्ये मित्रपक्ष असलेल्या शरद पवारांनी समर्थन दिलेल्या जयंत पाटील यांचं टेन्शन तेव्हाच वाढलं होतं आणि आज मात्र आपण बघतोय की जयंत पाटील शेकापचे त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं आणि ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर इथं विजयी झालेले आहेत. आज सकाळपासूनच तन्मय मिलिंद नार्वेकर यांचा जसा सर्वपक्षीय संपर्क आहे तो देखील आज पाहायला मिळाला. विधान भवन परिसरामध्ये जे जे नेते आले त्या सगळ्यांशी Milind Narwekar 1 to 1 जाऊन बोलले होते, त्यांच्याशी बातचीत केली होती.
अगदी
त्यामुळे मिलिंद नार्वेकर यांचा विजय होईल असं दिसत होतं आणि अखेर या चुरशीच्या लढतीत मिलिंद नार्वेकरांनी बाजी मारली.
अगदी. आणि जसं स्नेहिल तू म्हणालास की सर्व पक्षांशीच ते भेटीगाठी घेत होते, एवढंच नाही, आजच नाही, केवळ त्यांची उमेदवारी जेव्हा फायनल झाली त्याही वेळेला त्यांनी दरेकरांची भेट घेतली होती, त्यांनी नाना पटोलेंची भेट घेतली, त्यांनी प्रत्येक पक्षातल्या नेत्याची भेट घेतल्याचं पाहायला मिळालं होतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.